उपोषणकर्त्या महिलांचे चौथ्या दिवशीही प्रशासनाकडून थट्टाच. धोत्रा भानगोजी येथील शेतकऱ्यांच्या उपोषणाचे सलग चौथ्या दिवशीही शासन प्रशासनाकडून क्रूर थट्टा. उपोषण ठिकाणी महिलांची कुचंबना होत आहे, तर तहसीलदारांचे अतिक्रममुक्त रस्त्याचे अध्यादेश पारित असताना सुद्धा शेतकऱ्यांना पेरणीपासून वंचित राहावे लागत आहे. अशा परिस्थितीत आमरण उपोषण आंदोलन करताना शासन प्रशासनाकडून न्याय मिळत नाही. त्यामुळे उपोषणकर्त्यांनी आझाद हिंद शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीशचंद्र रोठे पाटील यांच्याकडे न्यायासाठी धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य पाहता ॲडव्होकेट रोठेंनी सहा जुलैला सायंकाळी तात्काळ उपोषण मंडपाला भेट देत संबंधित तहसीलदार मुरली गायकवाड, बुलढाणा नगरपरिषद मुख्याधिकारी गणेश पांडे यांच्यासोबत सुविधेच्या अनुषंगाने तर सुरक्षा अनुषंगाने पोलीस स्टेशन ठाणेदार रवी राठोड यांच्यासोबत चर्चा करून तात्काळ उपोषण मागणीची पूर्तता करण्याचे निर्देश संबंधित प्रशासनाला दिलेत. अन्यथा आझाद हिंदच्या वतीने मी स्वतः उपोषण आंदोलनात सहभागी होईल, असा इशाराही त्यांनी यावेळी दिला.
भानगोजी येथील महिला आणि पुरुष शेतकरी चार दिवसापासून बुलढाणा शहरामध्ये उपोषणाला बसलेले आहे. संबंधित तहसीलदार यांच्यासोबत बोलणं झालं आहे. उद्या संध्याकाळपर्यंत ते निर्णय घेतील अशी एक अपेक्षा मला प्रशासनाकडून आहे. त्यांना जर उद्या संध्याकाळपर्यंत न्याय मिळाला नाही तर या उपोषणामध्ये एक आझाद हिंदचा कार्यकर्ता म्हणून मी स्वतः सहभागी होईल. जिल्हा प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे, यावर त्वरित तोडगा करावा, नाहीतर अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर आंदोलन तीव्र करण्यात येईल आणि त्याची सर्वस्वी जबाबदारी जिल्हाधिकारी आणि प्रशासनाची राहील. हा इशारा या माध्यमातून मी या उपोषण मंडपातून जिल्हा प्रशासनाला देत आहे.